शिरपूर शहरातील आर के कॉम्प्लेक्समधील बँक फोडण्याचा अज्ञात चोरट्यांचा प्रयत्न, शहर पोलीस ठाण्यात नवीन कायद्यान्वये अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. त्याची ओळख पटविण्याचे आवाहन करीत पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले बक्षीस जाहीर. शिरपूर शहरातील गुजराथी कॉम्प्लेक्स जवळील आर के कॉम्प्लेक्समधील बँक ऑफ इंडिया शाखेत त्या चोरट्याने बँकेत चोरी करण्याच्या उद्देशाने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे अडीच वाजेनंतर एक ते दीड तास लोखंडी शटर दोन्ही बाजूस कुलूप लावण्याच्या पट्ट्या कापून सेंटर लॉकजवळ कटरच्या सहाय्याने कापून शटर उघडण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध बँक ऑफ इंडिया शाखेचे व्यवस्थापक हर्षल एकनाथ पाटील, राहणार सुलोचना नगर, वर्दळी रोड, शिरपूर यांनी सायंकाळी तक्रार दिल्याने विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तीस जून रोजी रात्री शहरात ए टी एम फोडण्याचा प्रयत्न असफल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री थेट बँकच फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केल्याचे उघडकीस आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिरपूर शहरातील गुजराथी कॉम्प्लेक्स परिसरात आर के कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर बँक ऑफ इंडिया बँकेची शाखा असून एक जुलै रोजी पहाटे अडीच ते साडेतीन वाजेपर्यंत तोंडाला रुमाल बांधून अज्ञात चोरट्याने विजेच्या वायरी कापून कटरच्या सहाय्याने शटरच्या दोन्ही बाजूचे कुलूप लावण्याच्या पट्ट्या कापून शटर उघडण्याचा प्रयत्न केला. मात्र शटरच्या मधोमध असलेले सेंटर लॉक कापले गेले नसल्याने शटर उघडले नाही. त्यामुळे पुन्हा कटर लावून सेंटर लॉक कापण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. अथक एक ते सव्वा तास प्रयत्न करूनही बँकेचे शटर उघडले नसल्याने चोरटा हताश होत घटनास्थळावरून पसार झाला. चोरट्याचा सदर प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास पी एस आय संदीप दरवडे हे करीत आहे. तर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी संशयित चोरट्याची ओळख पटवण्यासाठी फोटो व व्हिडिओ सायंकाळी व्हायरल केले. तसेच माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस जाहीर करून माहिती देणाऱ्याचे नाव गुपित ठेवले जाईल यासाठी नागरिकांना आवाहन केले आहे.